नमस्कार मंडळी, मनोजदादा जरांगे पाटील आपले मुंबईमधनं त्यांनी त्यांचं उपोषण हे संपलं. राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली जी उपसमिती होती त्यांच्यामार्फत त्यांना जी आर देण्यात आला. ज्या त्यांच्या प्रमुख मागण्या होत्या त्याच्यापैकी काही मागण्या मान्य झाल्या आणि काही मागण्या ह्या पूर्ण करता येतील पुढच्या दिवसांमध्ये असं सांगून त्यांचं उपोषण संपवता आलं. त्याचं श्रेय मनोजदादा जरांगे पाटील आणि मराठा समाज यांनी दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार आणि आपले मंत म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राधाकृष्ण विखे पाटील यांच्या यांच्यासह त्यांच्या समितीला उपसमितीला दिले. याबद्दल ज्यावेळेस उपोषण संपून बाहेर आले, म्हणजे ते अर्थातच औरंगाबादमध्ये ते हॉस्पिटल गॅलेक्सीमध्ये मनोजदादा जरांगे पाटील ॲडमिट होण्यासाठी गेले, उपचार घेण्यासाठी गेले. पूर्ण मराठा समाज हा मुंबईतनं आपल्या गावोगावी आला. त्यानंतर जे काही त्याला विरोध होणार होता, अर्थातच ओबीसी समाजाचे जे नेते आहेत त्यांच्याकडनं पहिल्या ज्यावेळेस तुम्हाला आठवत असेल ज्यावेळेस उपोषण सुटलं त्याच्या संध्याकाळी आणि दिवस पुढच्या दिवशी हाफ डे पर्यंत सगळे ओबीसी समाज म्हणजे नेते जवळपास सगळे असंच म्हणत होते की मराठा समाजाला फसवलं गेलेलं आहे, जी आर वाचून आम्हीही समाधानी आहोत, आमच्या आरक्षणामध्ये कुणी आलेलं नाहीये, मनोजदादा जरांगे पाटील कसे फसलेत हे ते सांगण्याचा प्रयत्न करत होते. परंतु त्यानंतर दीड दिवसाने काय झालं अचानक माहीत नाही, परंतु आता ओबीसी समाज पुन्हा आक्रमक पवित्रेता घेतला आहे. त्याच्यामध्ये लक्ष्मण हाके, छगन भुजबळ यांनी आपली नाराजी बोलून दाखवली, प्रकाश आंबेडकर असू द्या, या सर्वांनी एकच म्हणजे म्हणणं मांडलंय की जो जी आर वाचला त्याच्यातल्या शेवटच्या पॅराग्राफमुळं पूर्ण मराठा समाज हा आरक्षणात आलेला आहे आणि आमचं आरक्षण संपुष्टात आलेलं आहे, ही त्यांची मागणी आहे. याच मागणीचं आपण थोडंसं विश्लेषण करणार आहोत. मराठा समाजाने मनोजदादा जरांगे पाटील यांनी जो जी आर ॲक्सेप्ट करून उपोषण सोडलं त्याचे काय इम्पॅक्ट आहेत, त्याच्या मागची राजकीय भूमिका कशी घेऊ पाहतायत काही मंडळी, याबद्दल आपण बोलणार आहोत. तुमचेही काही विचार असतील या विषयाबद्दल ते नक्की निर्भीडपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून व्यक्त करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता सर्वप्रथम आपण बोलतोय मराठा समाजाबद्दल. मराठा समाजाची जी मागणी होती की हैदराबाद गॅझेट गॅझेटियर जे आहे त्याची अंमलबजावणी करण्यात यावी, तसा जी आर राधाकृष्ण विखे पाटील यांनी आंदोलनकर्ते मनोजदादा जरांगे पाटील यांना दिला. त्यानंतर त्या जी आर मध्ये ज्या गोष्टी होत्या त्या बघून समाधानी झाले मनोजदादा जरांगे पाटील आणि उपोषण सुटलं. त्यामुळे आता जे काही हैदराबाद गॅझेटमध्ये ज्या नोंदी आहेत त्या नोंदींमध्ये मराठा कुणबी हा उल्लेख आहे, ज्यांच्या वंशावळीमध्ये आहे त्यांना आता कुणबी सर्टिफिकेट देण्यात येतील, ते ओबीसी मध्ये आरक्षणामध्ये जातील. आणि ह्याबद्दल जेव्हा प्रश्न पडले त्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांनीही सांगितलं की सरसगट हा शब्द आम्ही दिलेला नाहीये, ज्यांचे पुरावे आहेत त्यांनाच आम्ही ओबीसी सर्टिफिकेट देणार आहेत. आणि हैदराबाद गॅझेट हे ॲक्च्युली भरपूर जणांना माहीत नसेल की इंग्रजांचं शासन हे भारतावर जरी असलं तरी ते निजामा थ्रू होतं. निजामशाहीमध्ये हैदराबाद त्यांची राजधानी होती आणि मराठवाड्यात जवळपास हे निजामाचं राज्य होतं, त्यामुळे तिथल्या नोंदी ह्या इंग्रज कालखंडातल्या आढळत नाही. इंग्रजांच्याकडे मराठवाड्यातले दस्तावेज जास्त प्रमाणात आढळत नाही, परंतु निजामशाहीमध्ये जे हैदराबाद गजे गॅजेट आहे त्यामध्ये मराठवाड्यातल्या लोकसंख्येचा, तिथल्या लोकांच्या वंशावळीचा ट्रेस आपल्याला आढळतो. आणि निश्चितच हे गॅझेट आम्ही लागू करतोय, कारण ज्याची खरोखर नोंद आहे, ज्याची खरोखर जो कुणबी आहे त्याला तो आरक्षणापासून वंचित राहता नये. म्हणजे तो ओबीसीच आहे, परंतु काही प्रमाणात त्याचा पुरावा न भेटल्यामुळे ते ह्या आरक्षणापासून लांब आहे, त्यांना आम्ही त्याच्यात घेतोय असं देवेंद्र फडणवीस आणि सरकारने स्पष्ट केले आहे. विखे पाटील यांनीही ते स्पष्ट केलेलं आहे. एकंदरीतच मनोजदादा जरांगे पाटील यांनाही ते पटलं आणि त्यावरती मराठा समाज मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीमागे उभा आहे. त्या पद्धतीने आता अंमलबजावणी सुरू होत आहे. जे केसेस झालेल्या होत्या त्यांनाही मागं घेण्याचं आश्वासन विखे पाटील यांनी दिलेलं आहे. आणि जे मयत झाले होते, ज्यांनी आत्महत्या केली होती आरक्षणाच्या याच्यामध्ये, त्यांनाही फंड देण्याचं काम सरकारने केलेलं आहे. तसे पाच सप्टेंबर रोजी जी म्हणजे लेटर्सही जिल्हाधिकारी कार्यालयाकडे सुपूर्त करण्यात आलेले आहे. आता हे सर्व झालं मराठा समाजात. मराठा समाजातल्याही काही लोकांनी भ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला, परंतु आता तो भ्रम कुठेतरी बाहेर पडतोय, कारण जी आर मध्ये जे शब्द वापरलेले आहेत, सरसकटला पर्यायी शब्द किंवा ज्यांच्या खरंच नोंदी आहेत त्यांनाच ते आरक्षण मिळणार आहे. आणि मेनली ज्यांना जे आरक्षण मिळणार आहे त्यामध्ये ते मराठवाड्यातले सर्वच लोक आहेत, हेही आपल्याला नाकारून चालणार नाही. सो निश्चितच एक वेळ मनोजदादा जरांगे पाटील यांचा विजय म्हणजे उपोषण हे सत्कर्मी लागलं अशी मराठा समाजात हे आहे. परंतु आता दुसरीकडे आपण बघितलं तर ओबीसी मध्ये नेते कुणी जे मेजर नेते आहेत ते बोलायला पुढे तयार नाही आहेत. छगन भुजबळ यांनी नाराजी व्यक्त केली, परंतु फडणवीस यांनी सांगितलं की मी त्यांच्याशी बोललोय आणि त्यांना नाराजी नाही. शेवटी छगन भुजबळ हे जरी ओबीसी नेते असले तर मराठा कुणबी हाही त्यांचाच प्रवर्ग आहे. ओबीसी मध्ये मराठा कुणबी जर ज्यांचे दाखले आहेत, नव्याने एखादी जात आपण घुसवत नाहीये, तर ज्यांची वंशावळी पुरावे आहेत त्यांनाच आपण आतमध्ये घेतोय, हे भुजबळांना सांगितल्यावर भुजबळांची नाराजी दूर झाली असं फडणवीस म्हणतायत. लक्ष्मण हाके हा काय प्रकार आहे मला हे माहीत नाही अजून, ते काय हे प्रकरण लावून धरताय. राधाकृष्ण विखे पाटील यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की एखाद्या जातीला ज्यांचे दाखले आहेत ते जर आरक्षणात जात आहे तर तुम्ही त्याला का विरोध करताय, कुठली राजकीय पोळी तुम्ही भाजवण्याचा प्रयत्न करताय हेच कळत नाहीये. लक्ष्मण हाके यांनीही समजून घ्यायला हवं की म्हणजे जर मरा कुणबी हा ओबीसी आहे आणि जर जे मराठे ज्यांच्या नोंदी आहेत ते जर कुणबीच आहे तर तुम्ही त्यांना आरक्षणात का घेत नाही आहात? हे आरक्षण हे तुमचं थोडंच आहे, तुमची मक्तेदारी थोडीच आहे. विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्यावेळेस संविधान बनवलं त्यानंतर ह्या संविधानाच्या याच्यावरती ते ओबीसीमध्ये कुणबी टाकलेलं आहे. आणि जर माझी जात कुणबी आहे किंवा कोणाची जात कुणबी आहे त्याचे पुरावे नव्हते मिळत, पण आता ते पुरावे मिळत आहेत, तर त्याला आपण म्हणू शकत नाही की तू येऊ नको, तुला ओबीसी सर्टिफिकेट देणं चुकीचं आहे. पण लक्ष्मण हाके हा राजकीय अभ्यासापोटी काय करण्याचा प्रयत्न करत आहे त्यांनाच माहिती आहे. निश्चितच महाराष्ट्रातला मराठा समाज असू द्या, ओबीसी समाज असू द्या, हा निश्चितपणे हा जी आर बघितल्यानंतर कुठेतरी आपल्या म्हणजे जे सत्याच्या दिशेने सरकारने निर्णय घेतलेला आहे, जी परिस्थिती आहे, कोणावरही अन्याय नाहीये, असाच थोडासा सूर आता लोकांमध्ये येतोय. निश्चितच त्याला अपवाद आहेत लक्ष्मण हाके, जे विनाकारण आता समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करताय असं तरी मला तरी वाटतंय. निश्चितच तुम्हाला काय वाटतंय ह्या प्रकरणाबद्दल? म्हणजे पूर्ण ह्या जो जी आर बघितला आपण तर निश्चितच खरंच ओबीसीवरती अन्याय होतोय का आणि कशा पद्धतीने होतोय हे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून नक्की कळवा. कारण मित्रांनो एकदा समजून घ्या, कारण जो आरक्षणात आहे ऑलरेडी कुणबी, त्याचे फक्त पुरावे नव्हते मिळाले म्हणून तो ओपनमध्ये होता आणि त्या समाजाला आता जर पुरावे मिळत आहेत, हैदराबाद गॅजेट जर लागू होऊन त्यात जर त्यांना वंशावळी मिळत आहेत आणि त्याला जर आरक्षणामध्ये घेतायत तर हे कुठं चुकीचं आहे आणि कसं अकायदेशीर आहे, असंवैधानिक आहे, हे थोडंसं जर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये अजून कमेंट करून कळालं तर कळवलं तर निश्चितच बरं राहील. जे डिसॅग्री करतायत आणि ज्यांना हा जी आर आणि ह्या निर्णय सरकारचा योग्य वाटतोय त्यांनी कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.